म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. म्हणून आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा? अजित दादा, तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केलेत, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं, काय वागणूक मिळते अठरा पगड जातीला. जीव मुठीत धरून बसताय. दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले. काही गंगाखेडात पण आले असते. गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले बुवा? रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा. डबल पॉलिसी हानता का काय? इकडं हमरे भी साथ आणि उधर उधर के भी साथ, उनके साथ नहीं है, वो भी हमरे साथ है. परंतु रत्नाकर भाऊजी हे वागणं बरं नव्हा. खोल्लम खोल्ला यायला पाहिजे, अंदर की बात नाही चाललं पाहिजे. हा सर्व पक्षीयांचा आहे. आणि मी तर अजित दादाला म्हणलो होतो, माझ्या पक्षाकडून मला संधी मिळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते, मला मिळत नाही, तुम्ही एक काम करा, प्रकाश दादाला करा. प्रकाश दादा सोळंके तो बी ज्येष्ठ पाचव्या टर्मचा आमदार आहे, त्याला करा. नसलं तर मी म्हणलं तर ह्या विटेकरला करा. राजेश विटेकर याचे वडील विटेकरला करा. आणि हे नसलं जमत तर म्हणलं बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे बर का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा.
माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही. माझं म्हणणं, राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा बरं का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते. नाही तर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजितदादालाच मागणार. पीक विमा चाळीस हजार हेक्टरवर भरलाय परभणी जिल्ह्यावर. राहुल पाटील साहेब, तुमचा मतदारसंघ सगळा शहरी आहे. माझी विनंती आहे, बघा शहराच्या सुद्धा सगळ्या प्रॉपर्टी रजिस्टरवर विमा भरलाय का नाही बघा. आणि राजेश विटेकरला माझं म्हणणं आहे, राजेश विटेकर तुमच्या एकट्या तालुक्यावर, सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर रामनाईक तांडा, अमका तांडा, तमका तांडा, अरे तुम्ही बंजारा म्हणून घेता, बंजारा भाऊचा तांडा, रामनाईक तांडा, गोरबांड तांडा, इलेक्शन पुरतं एवढी आजो एवढी, आणि इलेक्शन म्हणलं की जावडी आजो. हे आमचे बंजारे ऊस तोडायला बाहेर जातात, त्याचा फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर विमा भरला. भरला का नाही आमदार? दाखवला का नाही? मग तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही? म्हणजे याचा अर्थ राजेश तू कुणाच्या तरी दबावाखाली आहेस. अरे रग्गेल वागायचं, रग्गेल, लोळा पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगलं पाहिजे. ती अवलाद आपली आहे असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना मी वाट बघतोय. हे राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही. तुम्ही घ्या, आणि नसली तर वरपुडकर साहेब तुम्ही तरी घ्या. आमचा फुलशेर आहे ना, यांच्या पोराचं नाव आहे समशेर, मी म्हणत असतो फुलशेर बरं का. मी माझ जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, सुनबाई मला वाटतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष, राजेश सुद्धा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता आणि त्याच्यामुळं आपल्याला संधी मिळाली. चाळीस हजार हेक्टर वरती पालम, पूर्णा, जिंतूर सगळीकडे विमा कोणी उतरवलाय? परळीच्या लोकांनी. परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने.